Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मिशन तितूर-डोंगरी नदी स्वच्छता चाळीसगाव शहरासाठी प्रेरणादायी जन आंदोलन. चाळीसगाव शहरातील डोंगरी आणि तितूर नद्या जलपर्णीमय झाल्या असून नद्यांमध्ये कचरा, जुने भंगार, प्लास्टिक याचाही मोठा समावेश झालाय. या दोन्ही नद्यांची स्वच्छता करण्याचं आंदोलन आज सामाजिक जाणीवेतून उभे राहिले असून यात गुरुवार्य नगर ते तिरंगा पूल या टप्प्यातील स्वच्छता कामाचा शुभारंभ आज गुरुवार्य नगर जुना नाका इथं मोठ्या उत्साहात पार पडला. गुरुवार्य नगरमधील सर्व रहिवाशांनी 11,000 रुपये वर्गणी जमा करून डिझेलसाठी देणगी दिली व वेळ देण्याचं वचन देत स्वच्छतेच्या लढ्यात मोलाचा सहभाग नोंदवला. या उपक्रमात पुढील मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. संजय देशमुख सर, आनंद सिंग पवार, आनंदराव शितोळे, प्रकाशराव गायकवाड, रवींद्र शिनकर, प्राध्यापक मनोज देशमुख, सुभाष ठोके, निंबाजीराव देशमुख, प्रशांत शिंदे, अशोकराव देशमुख, नंदकुमार देशमुख, धनुभाऊ गोरे, प्राध्यापक स्वप्नील वाघ, आदित्य देशमुख, उदयसिंग पवार, वसंतराव देशमुख, मधुकर चव्हाण, प्रफुल्ल देशमुख, सुनील गावडे. मिशन 500चे पाच पाटील व टीम सदस्य आर्यम पाटील, MD Deshmukh, Tushar Nikam, Shekharbhau Nimbalkar, Prashant Gaikwad, Savita Rajput, Eknath Malatkar, Arasta Malatkar, Milind Devkar, Kiran Patil, doctor Sandeep Rathod, Yogesh Patil, Yash Ingale, Nilesh Bantidada Borse या सर्वांनी उपस्थित राहून उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला.
आपल्या देशामध्ये शहरीकरणाचं प्रमाण जे आहे ते वाढतं आहे. महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर साधारणतः 50% लोकसंख्या महाराष्ट्र राज्याची आज शहरी भागामध्ये राहते आणि जसं शहरीकरणाचं प्रमाण वाढत आहे तसं शहराजवळ असणारे पाण्याचे स्रोत आणि शहरामधून वाहणाऱ्या नद्या यांचं प्रदूषण त्याच प्रमाणात वाढत आहे. त्याला कारण हे आहे की नदीचे अलाउंग तुम्ही जर हिस्टॉरिकली पाहिलं, मोठी शहरं ही पाण्याच्या स्रोताजवळ वसलेली असतात. तसेच बऱ्याच मोठ्या शहरातून नदी गेलेली आपल्याला त्यामुळे पाहायला मिळते. तसेच आपल्या शहरातून तितूर आणि डोंगरी नदी या नद्या जातात. या नद्या ज्या आहेत त्या कायम वाहणाऱ्या नाहीत, त्यामुळे पाण्याचा फ्लो कायम नसतो. त्यामुळे ज्या काळामध्ये पाण्याचा फ्लो नसतो त्या काळामध्ये त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा आणि सिवेज जे वाहतं, त्यामुळे त्या नद्यांचं प्रदूषण होत असतं. आणि यातला उपाय, एकच शाश्वत उपाय म्हणजे ही नदी स्वच्छ करणे, यातला कचरा हटवणे, याच्यातलं सिवेज डायव्हर्ट करणे आणि त्याच्यावर ट्रीटमेंट करणे. तर त्या अनुषंगाने नगरपालिकेकडून अंडरग्राऊंड भूमिगत गटार योजना जी चालू आहे त्यातून नदीतलं बरंच सिवेज जे आहे ते डायव्हर्ट होऊन त्याचं एसटीपी प्लांटमध्ये ट्रीटमेंट होईल. त्याचसोबत आज आपण वारी फाउंडेशन आणि नगरपालिका आणि शहरातले सगळे जे डोनर्स आहेत की जे या कार्यासाठी हातभार लावणार आहेत, यांच्या सगळ्यांच्या मदतीने ही नदी स्वच्छतेची मोहीम जी आहे ती सुरू केलेली आहे. याला महत्त्व याच्यासाठी आहे की शहरातल्या नद्या जर टिकल्या तरच त्याचं इकोसिस्टीम जे आहे शहरातलं ते टिकू शकतं. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं काम जे आहे ते आज या ठिकाणी सुरू होतं आहे. तर मला या अनुषंगाने शहरातल्या सर्व जे डोनर्स आहेत त्यांना मी हेच आवाहन करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त या कार्याला हातभार लावावा व हे जे मिशन आहे हे काय फक्त नगरपालिका किंवा वारी फाउंडेशन सक्सेस करू शकत नाही. याला शहरातल्या सर्व नागरिकांचा जो आहे तो हातभार याच्यासाठी आवश्यक आहे. हातभार म्हणजे फक्त पैशाच्या स्वरूपात मध्यस्थीची आम्हाला अपेक्षा नाही, त्यासोबत नदीत कचरा न टाकणे हे फार मोठं गोष्ट आहे जी सगळे नागरिक करू शकतात. नदी घाण न करणे, नदीत कचरा न टाकणे, त्यासाठी परत सर्वांना मी हेच आवाहन करतो की आपली शहरातून वाहणाऱ्या नद्या ज्या आहेत त्या स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करा. आपल्या परीने या ज्या कार्याला आहे त्याला हातभार लावा.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.